जय मार्कंडे, जय पद्मशाली,
जय मार्कंडे, जय
जय मार्कंडे.
जय मार्कंडे.
अखिल भारत युनायटेड पद्मशाली संगम हैदराबाद व महाराष्ट्र राज्य युनायटेड पद्मशाली संगम अंतर्गत जे आहे मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना युवक व महिला यांच्यातर्फे जे आहे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवार सकाळी दहा वाजता स्वर्गीय भूदेवी किशन शेठ गोरंट्याल सभागृह, मातोश्री मंगल कार्यालय, नवीन कौठा, नांदेड येथे जे आहे पद्मशाली समाजाचा भव्य जे आहे महाराष्ट्र राज्यस्तरीय उपवधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सर्व समाजातील जे आहे उपवधूवर उपवर जे लग्नयोग्य आहेत त्यांनी जे आहे आपल्या आपल्या भागामध्ये समाजाच्या प्रतिनिधीकडे आपली नाव नोंदणी करावी आणि जे नऊ फेब्रुवारीला जे कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये सर्व समाज बांधवांनी भव्य प्रमाणामध्ये सहभाग घ्यावा आणि आपले जे लग्नायोग्य पाल्य, आपले लग्नायोग्य जे मुलं मुली आहेत त्यांचे विवाह जुळवून घ्यावे. त्याच्यासाठी काही सहकार्य लागत असेल तर जे आहे युवक संघटना, महिला संघटना आणि जे महाराष्ट्र राज्याची संघटना, मराठवाड्याची संघटना आपल्याला मदत करण्यास पूर्ण तयार आहे. जय पद्मशाली,
जय मार्कंडे, जय मार्कंडे.
जय मार्कंडे.
मी रोहित अडकटलवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय युनायटेड पद्मशाली संगम तसेच न- महाराष्ट्र पद्मशाली संगम संघटना नऊ फेब्रुवारी उपवर उप- उपवधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा उप उपभोग घ्यावा, यशस्वी करा. जय मार्कंडे.
मार्कंडे, जय पद्मशाली. अं, आम्ही दिनांक व मराठवाडा युनायटेड पद्मशाली संगम समाज संघटना युवक आणि महिला नांदेड आयोजित आम्ही नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता नवीन कौठा आम्ही वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तरी समाजातील सगळ्या बंधू आणि भगिनींना विनंती करते की त्यांनी जास्तीत जास्त आपली नावनोंदणी करून घ्यावी. आणि आम्ही आमचा एक महिलांचा सुद्धा ग्रुप तयार केला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही प्रत्येकाला तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येकाला आम्ही पदं दिलेली आहेत. ज्याप्रमाणे आम्ही महिला जॉईन करतात आहे, ज्यांच्याकडे वधू आणि वरांची नोंदणी होत असेल त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे आपली नावनोंदणी करू शकतात. त्याचप्रमाणे आमचे बंधू पण आहेत, त्यांचे सुद्धा कडे तुम्ही नावनोंदणी करू शकतात. आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा कोणाला काही अडचण येत असेल नावनोंदणीच्या वेळेला तर त्यांनी आमच्याशी स- संपर्क करून त्यांनी वधूवर परिचय मेळाव्याची नोंदणी करून घ्यावी अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करते.
वधूवर परिचय मेळावा काय
वधूवर परिचय मेळावा ठेवण्याचा एकच उद्देश आहे की कारण की आता कसं आहे, डिजिटल युग झालेलं आहे. प्रत्येक महिला आणि प्रत्येक पुरुष हा प्रत्येक याच्यावर म्हणजे डिजिटल प्रमाणे चालायला लागलेला आहे. आणि कसं आहे, आता प्रत्येक घरामध्ये मुलगा मुलगी हे उच्च शिक्षित झालेले आहे, तर त्याच्यामुळे कसं वाटतं महिलांना की आपली मुलगी आता उच्च शिक्षण घेतलेलं आहे, कसं स्टेजवर जाईल. तर त्याप्रमाणे आम्हाला हे एकच विनंती करायची की प्रत्येक मुलीनी किती शिक्षित असेल, ती शिकलेली असेल तरी तिने स्टेजवर यावं आणि आपलं नाव सांगावं. त्याचप्रमाणे कारण की बऱ्याचदा असं झालेलं आहे की पुरुषांचं प्रमाण जास्त झालंय, वरांचं, मुलांचं, आणि मुलींचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे समाजामध्ये जे आहे मुलींचं प्रमाण कमी होत असल्यामुळे मुलं स्टेजवर येतात आणि मुली येत नसेल तर जो आपला वधूवर परिचय मेळावा जो आहे जो पूर्णपणे सक्सेस होणार नाही. कारण हे समाजासाठी फार महत्वाचं आहे. कारण की आज कसं आहे, आपलं प्रत्येक ठिकाणी महिला किंवा पुरुष आणि कसं इकडे तिकडे नोकरीमुळे आपले जे कुटुंबातले जे मेंबर्स आहेत, जसं मुलगा मुलगी बाहेरगावला शिकत आहे, त्याच्यामुळे कोणाचं येणं होत नसेल तर मला वाटतं मुलींसोबत आईने सुद्धा स्टेजवर येऊन आपल्या मुलीचा परिचय देऊ शकतात. कारण की कधी कधी मुली स्टेजवर यायला घाबरतात. त्यांना एकच आम्ही विनंती करते की आमचं सुद्धा त्यांना सहकार्य लाभणार आहे आमच्या सगळ्या महिलांचं, आणि आम्ही स्टेजवर पण थांबणार आहे. त्यामुळे प्रत्येक मुलींनी स्टेजवर यावं अशी मी प्रत्येकाला विनंती करते.
జై మార్కండే.
జై మార్కండే.
పద్మశాలి సంఘం నాందేడ్ మార్కండే మందిర్ యొక్క కార్యాలయంలో ఇవాళ నేడు మరాఠ్వాడా యునైటెడ్ పద్మశాలి సమాజ సంఘం యువక మహిళ మరియు యువ ఈ సంఘటితతోని నాందేడ్లో తొమ్మిది ఫిబ్రవరి రెండు వందల ఇరవై ఐదు నాడు రెండు వేల ఇరవై ఐదు నాడు ఆదివారం పది గంటలకు భూదేవి కిషన్ వెంకయ్య గోరంట్యాల్ సభాగృహంలో మాతోశ్రీ మంగళ కార్యాలయ నవీన్ కోట నాందేడ్లో ఉపవధువరు పరిచయ మేళావా జరుగుతున్నది. కాబట్టి ఈ కార్యానికి సంభవిత కుటుంబాలలో ఉన్న ఉపవధువరు పిల్లలు వివాహానికి యోగ్యమున్నవారు తమ తమ పరిచయాలను పెంచుకొని ఇక్కడ ప్రతి ఒక్క విభాగంలో తమ పేరుని నోందు చేయాలి. అలాగే రానున్న రోజులలో కావలసిన పెళ్లికి కావాల్సిన పెళ్లికి కావాల్సిన ఏర్పాట్లు ఏవైతే జరుగుతున్నాయో ఆ ఏర్పాట్ల గురించి దీని సహకారం పొందాలని ఇక్కడ పద్మశాలి సంఘం మార్కండే మందిర్ గంగాచాల తరఫు నుంచి కూడా మేము మనవి చేస్తున్నాము. అందరూ సహకరించాలి. జై మార్కండే.
जय मार्कंडे, जय पद्मशाली. अखिल भारत युनायटेड पद्मशाली संघम हैदराबाद तसेच महाराष्ट्र राज्य पद्मशाली युनायटेड संघम अंतर्गत मराठवाडा युनायटेड पद्मशाली युवक संघटना, मराठवाडा महिला संघटना व नांदेड जिल्हा महिला संघटना आयोजित उपवधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन फेब्रुवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी स्वर्गीय भूदेवी किशन सेठ गोरंट्याल मंगल कार्यालय, मातोश्री मंगल कार्यालय, नवीन कौठा, नांदेड येथे आयोजित केलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं नोंदणी करावी. उपवधूवरांची जास्तीत जास्त नोंदणी कशी व्हावी आणि जास्तीत जास्त नोंदणी करून नऊ तारखेला स्टेजवर येऊन स्वतःचा परिचय द्यावं, हे सर्व उपवधू व वरांना आम्ही विनंती करतो. व जास्तीत जास्त संख्येनं समाज बांधवांनी पण येऊन मेळाव्याची शोभा वाढवावी. तसेच आमचे अखिल भारतीय युनायटेड पद्मशाली संगमचे अध्यक्ष मॅडम बाबूरावजी, तसेच आमचे नेते आदरणीय गोपाल सेठजी गोरंट्याल उद्योगपती यांच्या मार्गदर्शनाखाली हे वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. आयोजक मराठवाडा युनायटेड पद्मशाली युवक संघटना तसेच महिला संघटनातर्फे या मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मेळाव्याला येणे व नोंदणी करणे आणि मेळाव्याला होईल तेवढं मेळाव्याला मेळाव्या मेळाव्यामध्ये भाग घेऊन मेळावा यशस्वी करण्यासाठी त्यांचा हातभार लावा ही मी विनंती करतो. जय हिंद.
महारा- महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील युवक युवती त्या ठिकाणी वधूवर परिचय मेळाव्याला येतील किंवा त्यांचे नातेवाईक सुद्धा येतील, तर यासाठी कारण नांदेडला यायचं म्हणलं तर बाहेर राज्यातून किंवा इतर जिल्ह्यातून यायचं असेल तर एक दिवसाचा प्रवास, एक दिवस अगोदर येईल किंवा दोन दिवस अगोदर येईल. तर अशा लोकांसाठी तुम्ही राहण्याची व्यवस्था कशी केली? काय व्यवस्था?
हा, जे महाराष्ट्र राज्य महाराष्ट्रात आहेत, जसं पुणे, औरंगाबाद, पुणा, नगर, सोलापूर, तसेच छत्ती कर्नाटक राज्य असो, तेलंगणा राज्य असो, गुजरात राज्य असो, छत्तीसगड राज्य असो, ज्या ठिकाणी लोक या मेळाव्यासाठी एक दिवस अगोदर येतील त्यांची पण राहण्याची व्यवस्था व भोजनाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. किती पण लोक येऊ दे, शंभर लोक येऊ दे की दोनशे लोक येऊ द्या या पाचशे लोक येऊ द्या, तसं त्याच्यात काही नाही, आम्ही त्यांची पण व्यवस्था केलेली आहे. जे कोणी, कारण काय बाहेर गावून येतील, कोणी गुजरातून येतील, तेलंगणातून येतील, तर ते एक दिवस अगोदरच येणार आहेत, पण त्यांची पण आम्ही राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तसं काही नाही.
उमेश कोकुलवार, नांदेड जिल्हा युनायटेड पद्मशाली समाज संघटनेचे अध्यक्ष. मी असे सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना अंतर्गत व मराठवाडा अखिल भारत युनायटेड पद्मशाली संगम हैदराबाद यांच्या अंतर्गत युनायटेड मराठवाडा युवक संघटनेतर्फे तसेच मराठवाडा महिला युनायटेडतर्फे व मराठवाडा युनायटेड जिल्हा महिला संघटनेतर्फे हा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. हा वधूवर परिचय मेळावा नऊ फेब्रुवारी रोजी मा मातोश्री मंगल कार्यालयामध्ये संपन्न होणार आहे. या ह्या मेळाव्यात समाज बांधवांनी जास्तीत जास्त वधूवरांची नोंदणी करून याचा फायदा घ्यावा आणि समाज समाजामध्ये जे एकत्रित इतक्या मुली आणि इतक्या मुले एकत्रित पाहायला भेटते यासाठी सर्वांनी त्या मेळाव्यात सहभागी व्हावं असे मी नांदेड जिल्ह्यातील सर्व पद्मशाली समाज बांधवांना आवाहन करतो की आपण नऊ फेब्रुवारी रोजी मातोश्री मंगल कार्यालयामध्ये एकत्रित व्हावं व या मंगल कार्यालयामध्ये मराठवाडा युवक संघटनेतर्फे अत्यंत चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. जेवणाची व्यवस्था आमचे अनेक दानशूर व्यक्तिमत्व आहेत समा पद्मशाली समाजामध्ये त्यांनी केलेली आहे आणि गोपाळ सेठतर्फे मंगल कार्यालयाचा खर्च देण्यात आलेला आहे. या सर्व व्यवस्थेचा उपभोग सर्व समाज बांधवांनी घ्यावा व आम्हाला वधूवर परिचय मेळावा सुव्यवस्थित व्हावा यासाठी आपण सर्वांनी मदत करावी असे मी आवाहन करतो सर्वांना.